नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सोनपूर येथील नाला खोली करण्याचे काम तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांनी तहसीलदाराला दिलेले निवेदन. सावनेर तालुक्यातील सोनपूर गावा लागत असलेल्या नाल्यावर नाला खोली करण्याचे काम सुरू आहे, परंतु नाला खोलीकरणामुळे पुढे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. त्यासाठी या नाल्याचे खोलीकरण तात्काळ थांबवण्यात यावे, यासाठी सोनपूर गावचे उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामस्थांसह सावनेरचे उपविभागीय अधिकारी व दंडाधिकारी, सावनेरचे तहसीलदार, खापा पोलीस स्टेशन व जिल्हा दंडाधिकारी यांच्या समवेत वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शासनाच्या GR नुसार सोनपूर येथे नाला खोलीकरण करण्याचे काम जिल्हा परिषद मार्फत सुरू आहे, परंतु त्या खोलीकरणामुळे शेतकऱ्यांना भविष्यात शेती करणे अवघड होणार असून शेतात येणे जाणे व शेतीसाठी लागणारे अवजारे, साहित्य शेतात नेण्याकरिता व आणण्याकरिता फार अवघड होणार आहे. सोनपूर ग्रामपंचायतीचे सरपंच व सचिव या दोघांनीही ग्रामपंचायतीच्या इतर सदस्यांना व नागरिकांना न कळवता नाला खोलीकरणाचा निर्णय घेतल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले. नाला खोलीकरण केल्यास नाला 8 ते 10 फूट पाण्याने भरून राहिल्याने भविष्यात या परिसरात राहणारे शेतकरी नाला ओलांडून शेतात जाऊ शकणार नाही. नाल्यातील उपलब्ध वाळू काढण्यासाठीच नाल्याचे खोलीकरण करण्यात येत आहे, असा आरोपही सोनपूर गावातील नागरिकांनी केला आहे. त्यामुळे नाला खोलीकरणाचे काम लवकरात लवकर बंद करण्याची गरज आहे, अशी मागणी सोनपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच सदस्य व गावातील नागरिकांनी केली आहे. यावेळी सोनपूर ग्रामपंचायत उपसरपंच रामकृष्ण मरसकोले, ग्रामपंचायत सदस्य नंदू भलावी, आशिष काळे, तीर्थकला कांबळे, अंजना उईके यांच्यासह पांडुरंग कुंभरे, धर्मेंद्र माहुरे, अंकुश कुंभरे, कैलास कांबळे आदी ग्रामस्थांनी निवेदन दिले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.